अवलोकन करा. मागच्या काही दिवसाचं मी कुणासाठी पळालो. हा. ए पैसा कमावणारी माणसं त्या पैशाच्या हव्यासापोटी आई वडिलाला सुद्धा विसरतात. हा. नाही देत वेळ बापाला, नाही रे, नाही देत वेळ त्या आईला सुद्धा वेळ देत नाही. ज्या आईला त्या लेकरासाठी उपाशी राहावं, बाळा बाळा म्हणून म्हणून त्याला दोन घास खाऊ घालावे, बाळ भुकेला राहू नये म्हणून तिनं भूक सहन करावी. एकमेव आई असते बरं. सगळे लोक जेवल्यानंतर सरते शेवटी जेवते, राहिलं काही स्वयंपाकातलं शिल्लक तर जेवते, नाहीतर तसंच गुडघ्यात मुंडकं खुपसून रात्रभर झोपी जाते. त्याचं नाव आई आहे. आणि त्या आईला सुद्धा म्हातारपणी विचारित नाही रे. का तर कमवायचं आहे. हे बोलू का? लेकरू ते न सांभाळणार बी लेकरू असू दे आईला, न सांभाळणार बी दादा. आणि त्या लेकराचा जर चुकून अपघात झाला, दुर्दैवानं जर पोरग गेला अपघातामध्ये ना, अपघातामध्ये एखादा लेकरू जर गेलं ना तर अख्ख्या गावात बातमी होते, पोर अपघातात गेलं म्हणून. अख्ख्या गावात बातमी सांगितली जाते रे, भाऊ भावकीला सांगितलं जातं, पाहुण्या रावळ्यांना माहित होतं. पण त्या आईला सांगायचं धाडस कुणीच करत नाही. का तर आईला नाही सहन होणार, नाही सहन करणार ती माता. आईच्या जवळ जातील माणसं, पण सांगायचं धाडस कुणीच करणार नाही, आई तुझं लेकरू गेलंय म्हणून. आईचे स्वप्न साकार करा. का शिवराजाला एकदा जिजाऊ मासाहेब बोलल्या, बोलता बोलता सहज रायगडाची पाहणी केली जिजाऊ मासाहेबांनी. आणि जिजाऊ मासाहेबाला जिजाऊ मासाहेबांनी रायगडाची पाहणी केली आणि रायगडाची पाहणी केल्यावर सरते शेवटी शिवबा राजाकडे जिजाऊ मासाहेब आल्या आणि बोलायला लागल्या, बाळ राजा, ए राजा, रायगड लय बांद्रातले, अष्टप्रधानासाठी आठ मंडळासाठी महाल बांधलेस, मंत्र्यासाठी महाल बांधलेस, पत्न्यांसाठी महाल बांधलेस, राण्यांसाठी महाल बांधलेस, बाजारपेठ सुंदर बांधलीस, जगदीश्वराचं मंदिर आहे सुंदर बांधलास, ए ए लय बेला किल्ला बनवलास रे. पण राजा तुझ्या या म्हाताऱ्या आईसाठी एक साधी खोली सुद्धा रायगडावर बांधली नाहीस. कारण शिवबाराजांच्या डोळ्यात टपकन पाणी आलं आणि शिवबाराजे बोलले, आई का बोलावं तुम्ही असं, आई का बोलावं तुम्ही असं, उभं स्वराज्य एका पारड्यामध्ये टाकील आणि तुम्हाला एका पारड्यामध्ये, तुमचं पारड जड असेल जिजाऊ मासाहेब. औ साहेब, उभं स्वराज्य एका पारड्यामध्ये आणि तुम्ही फक्त एकट्या एका पारड्यामध्ये, तुमचं पारड स्वराज्यापेक्षा जड असेल, कारण या स्वराज्याची संकल्पना तुमची आहे, स्वराज्य संकल्पक जिजाऊ मासाहेब.
का म्हणावं तुम्ही असं? आम्हाला माहिती आहे, आम्ही रायगडावर तुम्हाला खोली का नाही बांधली, आम्ही रायगडावर तुम्हाला जागा का नाही दिली? कारण खाजगीतल्या वैद्यानं आम्हाला येऊन सांगितलं होतं, जिजाऊ मासाहेबाला म्हातारपणी रायगडाचा गारवा सहन नाही होणार, तो वारा सोसाट्याचा त्यांना वयाच्या मानानं नाही सहन होणार, आणि म्हणून तुम्हाला आऊसाहेब रायगडाच्या खाली पाचाडला तुमच्यासाठी मुद्दाम राजवाडा बांधलाय. ए शहाजहानने मुमताज के लिए ताजमहल बनाया हे आम्हाला शिकवलं, पण रायगडाच्या खाली पाचाडला जिजाऊ मासाहेबांसाठी आपल्या आईसाठी राजवाडा बांधणारा राजा आम्हाला का नाही शिकवला? कुठं माहिती आहे? आईसाठी राजवाडा राजानं बांधला हा आदर्श आमच्या समोर उभा नाहीच केला. आमच्या समोर आदर्श उभा केला शहाजहानने मुमताज के लिए ताजमहल बनाया. का नाही सांगितलं त्या राजानं आईसाठी सुद्धा वाडा बांधलाय म्हणून? का नाही शिकवली माझ्या लेकराला मातृभक्ती? तुम्ही नशीबवान आहेत गड्यानो, नशीबवान. हो, तुम्ही त्या भूमीत जन्मलात, छत्रपतीच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. तुम्ही त्या जन्मभूमी जन्मलात. आम्ही मराठवाड्यातून, बीड जिल्ह्यातून मी ज्या वेळा या भागात येतो, इथले गडकोट फिरतो, त्या गडकोटावर जातो, त्या गडकोटाची माती आमच्या मस्तकावर लावतो आणि त्या गडकोटाला विचारता होतो, ए ए रायगडा, सांग ना रे माझा राजा कसा होता? ए ए रायगडा, सांग ना कसा होता माझा राजा? ए तू पाहिलायस रे, अरे तू चालताना पाहिलायस, तू बोलताना पाहिलायस, रुसलेला पाहिलायस, या राजसिंहासनावर माझा राजा तू बसलेला पाहिलायस. ए, ए रायगडा, अरे सांग ना रे माझा राजा कसा होता, तू पाहिलायस? बोलणार रे. ए ए रायगडा, सांग ना, तू पाहिलायस रे माझा राजा कसा होता? इथल्या शिवनेरीला जाऊन आम्ही विचारतो, सांग ना माझा राजा तू रडताना पाहिलायस? ए दुर्गा, सांग ना माझा राजा खेळताना तू पाहिलायस? आम्ही दुर्भाग्य आमचं, आम्ही आमचा राजा नाही पाहू शकलो. चारशे वर्ष तुम्हाला इतिहासाची प्रेरणा मिळावी, काय होतं माझ्या राजामध्ये? स्वतःसाठी जगणाराचा इतिहास नाही लिहिला जात. जे लोक दुसऱ्यासाठी मरतात त्यांचं मरणही मंगल ठरतं. आमचा इतिहास आम्हाला शिकवतोय. सुख दुःख सगळ्यांच्याच आयुष्यात आहे. स्वतःचे दुःख झेलून प्रजेचं सुख ज्यानं पाहिलं त्या राजाचा आदर्श चारशे वर्षानंतरही राहतो.